मिरजेत हॉटेल रस्सा येथे राडा हल्ल्यात हॉटेल मालक आणि त्याची पत्नी जखमी व युवासेना जिल्हा समन्वयक मतीन काझी यांच्यावर देखील हल्ला. मिरजमध्ये आर्थिक वादातून शिवसेना शिंदे गट युवासेना जिल्हा समन्वयक यांच्यावर खुनी हल्ला झाल्याची घटना काल रात्री घडली आहे. यामध्ये शिवसेना शिंदे गटाचे युवा सेनेचे पदाधिकारी मतीन काझी यांच्यासह हॉटेल मालक आणि त्यांच्या पत्नी देखील गंभीर जखमी झाले आहेत. मिरजेतील रवींद्र येसुमाने यांचे हॉटेल रस्सा टाकळी रोड येथे आहे. हॉटेल मालक आणि कामगारांमध्ये आर्थिक विषयावर वाद सुरू होता. या वादातून अमन गोधड, सोहेल नदाफ, शंकर रिक्षावाला आणि शिव अथनीकर यांनी हॉटेलवर येत जोरदार राडा घातला. हॉटेलचे नुकसान देखील केले. यावेळी हॉटेल मालक रवींद्र येसुमाळे आणि त्यांची पत्नी वैशाली येसुमाळे यांच्यावर कोयत्याने हल्ला केला. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे युवासेना पदाधिकारी मतीन काझी यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला असता हल्लेखोराने मतीन काझी यांच्यावर देखील हल्ला केला आहे. यामध्ये मतीन काझीसह अन्य तिघे गंभीर जखमी झाले आहेत. दरम्यान दोन गटात झालेल्या या हल्ल्यामुळे मिरजेत मध्यरात्री मोठ्या प्रमाणात जमाव देखील जमला होता. परंतु पोलिसांनी लाठीमार करून जमावाला पांगवले. जखमी झालेल्या तिघांवर रुग्णालयात उपचार सुरू असून हल्लेखोर मात्र अद्याप पसार आहे. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहेत.